कोकणी मॅडम आपल्या सेमीच्या ह्या चांगल्यापैकी मार्गदर्शन करत आहेत मुलींना. अजून एक पण जॉईन झालेलं नाही, लवकरात लवकर जॉईन व्हा, लवकरात लवकर जॉईन व्हा आणि लाईक वाढले पाहिजे. आता आपले बोंबले सर जे स्पोर्ट टीचर आहेत, अतिशय गंभीरतेने इकडं मार्क लिहिण्याचं काम चाललेलं आहे. हा
मुलांच्या आहे का कळायला पाहिजे.
हा बोंबले सरांचा आदेश आहे, कळायला पाहिजे. टाळ्या. यानंतर आपण बघू शकतो या सर्व आपल्या मुली आहेत तिकडं. हा ए चला चला चला, लवकर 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 लवकर.
सेवन किती पॉईंट
हे आपल्या R P public school English medium यासाठी सर्व मॅडम वगैरे सगळे मुलं तयार आहेत.
वीस बावीस.
आता तुमचा क्लास कोणता आहे? हा सातवीचा आहे का? आठवी. आठवीसाठी एकदा आपण चेअरअप करूयात. खूप छान, खूप छान, खूप छान. या सर्व मुली नाकट्या नुकट्या पोरी. बोंबले सर दोन कॅप्टन आले आहेत, टॉच टॉस करतायत, एक दमदार एक खासदार. मॅडम तुम्ही बसा ना खाली, आपण असता नसतो वा, आमची विनंती आहे. हो तू पण धर हातामध्ये धर. आणि इथं आपण आता बिना माईकच्या कॉमेंट्री करत आहोत. त्याचबरोबर आपले जे सर आहेत गायकवाड,
आवाज येऊ त्यांचा.
हा यांच्यामध्ये आता खंडोरे सर आपल्या मुलांना थोडस मार्गदर्शन करत आहेत. त्याचबरोबर आपली आर पी गोडगेची एक बस
झालं, बंद झाले.
हळूहळू जात आहे.
नाही ना, चालू.
बंद नका करू रे बाळांनो, चालू द्या, चालू द्या.
चालू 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 चालू.
व्हिडिओ चालू आहे, तिरपा तारपा धरू नका. आपल्या प्रेक्षकांना त्यांना तिरपा तारपाची आवश्यकता नाही.
धर धर ना.
अरे गुड
काजलला
वाघाची एंट्री, हात डायरेक्ट धरले गेले तिथे.
काजलला नुसती घाई राहते यार. संस्कृती
आपले सोनवणे सर आले.
किती झाला? सेवन देऊ बावीस ना.
संस्कृती बोनस घेऊन पटकन.
संस्कृती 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 जपून धर तुझी संस्कृती.
संस्कृती संस्कृती बोनस घे.
इकडं पाहिजे ना, घेतील धरून तू.
अरे अरे इकडे
काजलला जास्तच घाई होऊन राहते पण खरंच आहे.
संस्कृती बिचारी आता डोळे पुसत
हो ना.
रडत नाही, ते सर्वांना रडवते.
अरे भाई, ए अरे
अरे बापरे, अरे पाय दाखवलं तिनं. नाही लागला, नाही लागला. ती म्हणते तिच्या नाकावर मार, त्याच्याशिवाय पर्याय नाही.
अरे नाही, हरवली.
या दोघींच्या मध्ये कॅप्टन, तुमच्यामध्ये खूप ताकद आहे. कॅप्टन ताकद दाखवा तुमची.
कॅप्टन.
कॅप्टन आपली कॉमेंट्री अशी आहे की सर्व हसतायत, गोड अशा
थोडी एंट्री कावेरी. अरे मस्त पोझिशन आहे.
घे घे घे, टाळी टाळी टाळी. विद्यार्थिनी अतिशय छानपैकी परफॉर्मन्स करत आहेत. अरे बापरे,
ना, असं काय करतोय? मी मोबाईल फक्त तिकडे इकडे फिरवतो. काय हो, बाजूला बाजूला हो ना.
कोणी आला आहे का नाही लाईव्ह अजून? नाही, हे हे मला पटलेलं नाही. आपल्या चॅनलवरती अजून कोणी लाईव्ह आला नाही. अरे अठरा जण आहेत, अठरा जण आपल्याला लाईव्ह बघत आहेत. त्या सर्वांचे आपण अभिनंदन करूयात. आणि आपल्या या अरे इकडे एक जण झालेला आहे. अरे बापरे, कावेरी कावेरी हात पकड. Very good very good. तीन याला म्हणतात कॅप्टन, दमदार कॅप्टन. सो सोनार की एक लोहार की.
अरे काहू तिकडे पाडा, इकडे नाही.
आता ही गेले आहे देवाचं दर्शन करून. जय बिरसा मुंडा. कावेरी बघत आहे, कावेरी फक्त चान्स बघत आहे.
नको करू, व्यवस्थित धर.
दोघे पण दमदार आहेत आणि असा
काजल, घाई नको, बोनस नाही.
सात जण राहिले फक्त आपल्याला लाईव्ह आता. पण असो, नरोडे काय बघते पुढे बघ.
काजल, मागे काही बोनस नाहीये. एक पॉइंट कमी आहे त्या धरायला.
चौघ जण लाईव्ह आहेत.
कावेरी, कावेरी,
अरे बापरे, डॉन डॉन इकडे माझ्या कानाच्या खेळ्या बनवू शकतात. एवढं जोरात तुम्ही गागू नका. छानपैकी चेअरअप करतायत. आता या खेळामध्ये खूपच अशी रंजकता आलेली आहे.
अरे या सात एक गेलं तरी एक बरं.
हा व्हेरी गुड व्हेरी गुड. हा एक गेम. आपले रेफरी अतिशय आनंदामध्ये आहेत. फिर से एक बार काय पकड, अरे पकड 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 पकड. Very good. Shingote मॅडमची मुलगी खूप बारीक आहे, परंतु तिचे ध्येय खूप मोठे आहे. कावेरीला पहिल्यांदा कोणीतरी असा टॅकल केलेला आहे.
तरी एक पॉइंट कमी.
दोन इकडे एक एक.
अय्या, दोन्हीकडे एक एक पॉइंट भेटला मला.
हा ना, एकच पॉइंट भेटला. बरोबर इकडे जात आहेत आणि
दोन. Well done Tanu, well done, well done.
Kajal, Kajal,
ही अरे वा, किती छान डान्स करते ही मुलं. अरे वा, very good very good very good very good. याला म्हणते गेम. असा असला पाहिजे गेम. आता थरारक गोष्टी दिसल्या पाहिजे आपल्याला. डॉन गेला होता परंतु कोर्ट चेंज केला आहे इथं.
इथं मॅडम आपण सांगू शकता काय स्कोर आहेत. जेवढे पण लाईव्ह आले लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्या चॅनलला एक हजार होणे गरजेचं आहे. तुम्ही सुद्धा घरी जाऊन बघा बरं का तुमच्या आपले व्हिडिओ चॅनल. तेरा जर ऑनलाईन आहेत. इकडे बघू शकतो आपण पूर्ण आर पी गोडगे स्कूलचे सर्व मुलं आणि त्यांच्या सर्वांचं लक्ष आपल्या या कबड्डी गेमवरती. आपल्या सर्वांचे लाडके हांडोरे सर हे आपल्या मुलींना मार्गदर्शन करत आहेत. हांडोरे सर जाऊन का इकडे मला सेमीवाल्यांचे जे आहेत एटवाल्या यांचा गेम मला अतिशय थरारक वाटत आहे, कारण की ते खूप जोशने खेळत आहेत. उनका जज्बा,
अय्या हे श्री म्हणजे मध्ये
ओ my God. इथं आता तणावाची परिस्थिती झालेली आहे. फायर ब्रिगेडला बोलवा, सर्व तापलेले आहे. हम्म असू द्या, कोकणे मॅडम सांगतील त्या खरं राहीन, तुम्ही बडबड करू नका म्हणून.
अरे त्या चांगलं खेळत आहे, अजून छान खेळा.
खूप अजून छान खेळा, धपाधप पाडा. इथं बाकीच्या मुली टाइमपास करतायत, इथं रिलॅक्स करतायत.
कावेरी तू दोन काय एवढं मारते व्यवस्थित.
ही खूप छान खेळली बरं का तू बाळा, छान. हम्म आणि इथं आपल्या
सर आमचे किती पाचच जण उरले.
धरा धरा धरा. अरे बापरे,
काजल चालली आयो.
हा काजल, काजल ना सावध बसा तुम्ही, खतरनाक आहे.
छान आहे यांच्यामध्ये.
शिंगोटे मॅडमची मुलगी ही टॅकल करण्यामध्ये खूपच अशी अग्रेसिव्ह.
सर टीचर मला शिकतीनच होत.
अरे
काय बरं
तिचा जो जिंकण्याचा उत्साह आहे तो परत परत तिला पडत आहे.
नाही, काजल छान खेळते काजल.
हो काजल झालं, आपला तो गबरू पण चांगला खेळतो.
भरपूर सगळ्या सगळ्या चांगल्या खेळतात.
आपलं सॉरी काय नाव त्याचं, कावेरी, कावेरी गबरू. आणि सुका बोंबील आहे, परंतु ती स्पर्धा खतरनाक आहे. नावा तिच्या तनिष्क आहे आणि कामात सुद्धा ती तनिष्क आहे.
एवढी माझा
कावेरी बघते, कावेरी तिला सोडून दिला.
कावेरी
जास्त चेरप नाही करायचं थांबा.
कावेरी धपकन पोत्यावाने पडलेली आहे,
आता आमच्या नीट
पोतच आहे ते साखरीचा पोत धापकन ना. अरे अरे ही चपळता, ही चपळता महत्वाची आहे, चपळता चपळता. परंतु बाकीच्या सर्व मुली कवर देताना एक कव्हर गरजेचं आहे इथे.
आराध्या.
अरे मूर्खा, कोण आहे मूर्खा? अरे बाप रे, oh my God, one point for English medium.
Kajal जाय, Kajal जाय ना. संकेत निघ पटकन. आराध्या. बोनस घे ना, बोनस बोनस.
Bonus गेलेला आहे. आता इथे रिटर्न आहे,
बोनस.
बोनस घ्यायला सांगितलं आहे, परंतु काजल तयारीत आहे तिला टॅकल करण्याच्या.
अजून कवर निघाला.
काजल मध्ये फक्त माझ्या झटक्यात आली पाहिजे का, तिला पकडली पकडली, परंतु तो गेम चुकीचा झालेला आहे.
काजल काय काहीच करते पण खरंच.
घाय करते काजल, कशाला घाय करते तू?
चार पॉईंट.
बोनस घे, बोनस घे.
कृष्णाली बोनस Bonus bonus.
Krishnani कृष्णाने त्याची शरीराची लवचिकता आणि सुदृढता अशी एकदम अतिशय बिबट्यावानी तिने पळाली, परंतु बिबट्याला धरलं, पिंजऱ्यामध्ये कैद केलं आणि तिथं गाणं लागलं. पुण्यात अशा प्रकारे. अरे बापरे, तिथं दोनही गुण एक एक
यार नीट खेळा ना, आपले दहाच आहे.
आता इथं कोण आहे?
संस्कृती.
संस्कृती एक गेम एक पॉईंट घेऊन येणार आहे असं मला वाटतं आहे, माझं अंतर्मन असं बोलत आहे.
एक नाही सर, दोन तीन घेऊन येईल.
संस्कृती संस्कृती एक तरी पॉईंट तुझ्याकडून अपेक्षित आहे.
मी बोनस घे प्लीज, बोनस घे.
प्लीज प्लीज,
एवढं माग एका जागेवर उभी.
तुला मम्मी पप्पाची शपथ.
बोनस घे ना. काळे.
हा, इथं वरुण मॅडमने अतिशय तीव्र शब्दांनी तिला सांगितलं आहे.
टीचर टाका आम्हाला.
अरे बापरे, हा गेम गेम आहे, खेळण्याची पद्धत, ती पाय दाखवण्याची पद्धत. अरे बापरे, अरे अरे अरे, ज्यावेळेस आपल्याला दिसत आहे कुणीतरी जात आहे त्यावेळेस तुला भ्यायचं नसतं, तिला सोडून द्यायचं असतं.
आपले दहा आहे, त्यांचे सतरा आहे. सतरा आहे, सतरा आहे.
अरे बापरे, हा आहे टीम वर्क.
त्यांचे
वा, very good very good. एक मुलगी तुला सरसावली आणि बाकीच्यांनी तुला कव्हर केलं. Very good. तिने मॅगी बिचारी धापा टाकत भात खाल्लेला आहे बाकी अंडे कधी खाल्ले का तुम्ही? आज आज गुरुवार आहे, अंडे पण आहे. तू म्हणते
गगन.
इथं वारुळे मॅडम आपल्या आर्ग्युमेंट करत आहेत, परंतु ठीक आहे, त्यांचं आर्ग्युमेंट खूपच असं महत्वाचं असतं आणि प्रेरणादायी असतं, लॉजिकल असतं, लॉजिकल. इथं काहीतरी झालेलं आहे आणि विनर झालेले आहेत कोण? अकरा वीस, खूप मोठा फरक आहे हा.
वीस अकरा.
वीस अकरा. वीस तारखेला कोणाचा जन्म झाला होता रे?
व्हेरी गुड. तुम्ही छान खेळला, परंतु काय हरकत नाही. काय इथं नाव काजल का काय, तीच जोरात उड्या मारते. आता एकच जण राहिला आहे, परंतु आता आपण अं, बघू शकतो आपल्या ज्या मॅडम आहेत त्या काउंटिंग करत आहेत आणि विजयी यांचं अभिनंदन करत आहेत. सगळे सगळे संपलेले आहेत. आता आपण इथं बॅक जाऊ. जेवढे पण ऑनलाईन आले होते त्यांचे.